हॅलो.
हां साहेब.
हॅलो.
साहेब बोला ना, फोन केलं.
हो, काय बोलणं चालू आहे का साहेब? मीटिंग नाही संपली अजून?
ते मीटिंग चालू आहे साहेबांची आज. मी बोललो त्यांना, मग थांब म्हटलीत मला.
नाही नाही, त्याच्यात माझं नाव कशाला टाकता तुम्ही कारण नसताना?
तुमचं नावाचं ऐका ना, मी साहेबांना बोललो नाही अजून काय, म्हणजे फक्त सांगितलं असा असा फोन आला होता म्हणून.
माझा काही संबंध आहे त्याच्या?
साहेबांनी मला एक 5 मिनिट थांबायला सांगितले.
अरे पण कसं आहे, सुपेकरांच्या हातात काहीच नाही ना, विनाकारण आमचं नाव कशाला हे करतात तिथे?
हां बरोबर आहे साहेब, हे सगळं मला कळतं, पण साहेबांना मी काय सांगणार असा विषय आहे ना.
मला अरे पण ते निवेदन तेच बनवताना त्याच्या वेळी तुम्ही सांगायला पाहिजे ना यांचं नाव नाही का?
मी बोलतो साहेबांना, तुम्हाला फोन जोडून देतो फार तर.
हा, नाही नाही नाही, निवेदन म्हणजे लेखी आहे का तोंडी आहे सगळं?
लेखी तोंडी सगळंच आहे.
हा, मग त्यात माझं नाव कट कसं करणार तुम्ही आता निवेदनामध्ये?
निवेदनमध्ये मी सांगतो साहेबांना, तुम्ही बोला साहेबांना माझं नाव काढा म्हणून, कट मारतील.
नाही नाही, पण तुम्ही ते निवेदन कट दुसरं तयार करा ना, माझं नाव घेऊ नका. बोर्डे साहेबांचा आणि त्याचा विषय आहे ना ते.
हा बरोबर आहे, पण मी त्यांना बोलतो साहेबांना.
त्यांना म्हणावं साहेब आम्ही तर उत्ताने प्रश्न नाही, तुम्ही फक्त कॅन्टीनचा विषय का रेशनिंगचा पण विषय घ्यायचा? काय काय विषय घेतला?
काय काय आता त्यांनी निवेदन काय केलं मी वाचलं नाही आहे, ते आतच आहे निवेदन, फक्त मला दाखवलं त्यांनी ओझरतं सगळं, त्यात तुमचं नाव दिसलं मला.
नाही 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 नाही, रेशनिंगचं पण आहेत का व्यापारी त्याच्यामध्ये, का फक्त कॅन्टीनचे व्यापारी?
त्यात कॅन्टीन आहे, रेशन आहे, GMच्या खरेदी तुमचं सगळं आहे.
ते एक काम करा त्याच्यामध्ये, मग ते त्याच्यामध्ये बोर्डे साहेबांनी गुप्ता साहेबांचा विषय त्यात करा, माझं नाव घेऊ नका, माझं पण नसतं त्याच्यात. तुम्हाला पण माहिती आहे ना, आयजीचा रोल नाही आहे त्याच्यात.
आम्हाला काय फायदा होईल साहेब सांगा.
फायदा करणार की तुम्हाला बोललो ना काल मी, फायदा करून देणार ना 100%.
ठीक, मी बोलतो साहेबांना, बोलतो मी.
सरांना बोलवतो मी, शेट्टी साहेबांना. हा ठीक आहे.
Okay sir.
आणि ईडी जे नवीन आलेले आहेत त्यांना भेटायला या म्हणून विषय करून टाकू ना, चर्चा करू सरांशी. ठीक आहे, बोलणं करून द्या लवकर.
ठीक आहे साहेब, ओके सर, देतो.
ठीक.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे police स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.